अनेक गुन्हे दाखल असलेल्या दोघा इसमांना सोलापूर, सांगली आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार करण्याचे आदेश उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी दिले आहेत.
आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात सार्वजनिक शांतता अबाधित राखण्याच्या अनुषंगानं नंदकुमार लक्ष्मण चव्हाण उर्फ राजपूत, राहणार हिरज, तालुका उत्तर सोलापूर याच्या विरुद्ध हद्दपारीचे आदेश, तसंच महेश उर्फ बबलू सुभाष पौळ, राहणार हगलूर, तालुका उत्तर सोलापूर याच्या विरुद्धही अधिनियम छप्पन अनन्वे हद्दपार आणि नंदू उर्फ नंदकुमार लक्ष्मण चव्हाण उर्फ राजपूत, महेश उर्फ बबलू सुभाष पौळ या दोघांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम छप्पन अनन्वे सोलापूर, सांगली, धाराशिव या जिल्ह्यातून तडीपार केला आहे. यापुढेही पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील ज्यांच्याविरुद्ध दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत अशा आरोपींचे गुन्हेगारी अभिलेख पडताळून त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधात्मक प्रस्ताव तयार हद्दपार करण्याचं कामकाज सुरू असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांनी सांगितलंय.